काय बोला ना, काय म्हटले?
म्हणजे आता जे आपले आदिवासी डॉक्टर आहेत ना, काहींचे हात फ्रॅक्चर झाले, काही म्हणजे हॉस्पिटलमध्ये आहेत, परंतु आता त्यांची कॅपॅसिटीच नाही, म्हणजे घरच्या कुटुंबात कॅपॅसिटी नाही, तर आता दवाखान्यात आहेत ते. पण आता डॉक्टरांचं कसं असतं, पहिलं सगळं घ्या भरार, कोणाला रक्त, आता काहींचे रक्त जास्त स्राव झाल्यामुळे रक्त आहे, कोणाला काही गोळ्या औषधं, तर ते तातडीनं आत्ता सध्या तिथं डॉक्टर लोक काय करतात, आपल्या म्हणजे आपल्या परिसरात हॉस्पिटलचे काय करतात, ते थोड्या वेळ नेलं तरी बिल त्यांचं भागवल्याशिवाय बाजूला हे करत नाही आणि पैसे घेतल्याशिवाय उपचार करत नाही.
पैसे
पण आता हे जे आपले आदिवासी लोक आहेत, याच्यातले पेशंट आहेत आपल्या आपल्या आता या ऑक्सिजनमध्ये, तर ह्या लोकांसाठी समजा आपण समजा काहीतरी केलं तर त्यांचे उपचार चालू झाले आता तसे केलेत, पण ते अडून धरतात
वरून शासनाने आपल्याला बुवा काही त्यांचे
आता नाही नाही
डॉक्टर लोक. हे झाले आजचं, नाही आमदार साहेब हे झालं आजचं, पण कंटिन्यू कायमस्वरूपी जर ॲक्सिडेंट झाला, जर पेशंट दवाखान्यात नेलं तर त्यांचं कोणीतरी नातेवाईक येऊ द्या किंवा मग पहिलं फी द्या काहीतरी आणि मग उपचार चालू करा.
ना आता पण
तोपर्यंत माणसाचा जर जीव निघून गेला तर उपयोग नाही. मग भरपूर नातेवाईक पैशावाले असतात,
आता आपण समजा हा पण आता
मी सांगतो आता काय करायचं.
परंतु ते इथं नसतात आमदार साहेब, इथं नसतात. म्हणजे आता अं, प्रतिरोधक आता मी कंटिन्यूच पळत असते, ज्यावेळेस पेशंट नेतो त्यावेळेस मग तुम्ही कोण आहे त्यांचे नातलग, किंवा आता आपण नेतो तिथपर्यंत सहकार्य करतो, पण नातलग येतोपर्यंत आपल्या डॉक्टर लोकांनी सहकार्य करा. तुम्ही नंतर पेशंट त्यांच्या ताब्यात देऊ नका, तुमचं बिल घेत, परंतु एखाद्याचा जीव वाचवण्यासाठी तुम्ही उपचार लगेच केले पाहिजे. म्हणजे आपले जे परिसरातले डॉक्टर लोक आहेत
नाही, आता आमदार काय करतात ते ऐका ना, ते काय प्रोव्हिजन करणार आहे?
नाही नाही आता ठीक आहे.
ते ते त्यांनी केले पाहिजे.
आता आत्ताचा जो प्रसंग आहे आणि नेहमीचा पण प्रसंग आहे, जेव्हा जेव्हा येतो त्याच्या बाबतीत तुम्ही मला सांगितलं. मी विशेषतः आता काय करतो, तुमचा सरपंच आहे ना अतुल, ते तुमच्या इथले परिसरातले जे ठाकरवाडीचे लोक असतील किंवा गरीब घरातले लोक असतील त्यांना शासनाच्या वतीने आरोग्याच्या मार्फत महात्मा फुले जन आरोग्य योजनेचे कुठले कुठले हॉस्पिटल आहेत, चांगले हॉस्पिटल आहेत दोन आळेफाट्याला, त्यातून तुम्ही उपचार करायला गेले तर पूर्णपणे उपचार तिथं मोफत आहे. त्याची माहिती तुमच्यापर्यंत यायला लागली, म्हणजे इतर हॉस्पिटलमध्ये जायची काय गरज नाही. म्हणून त्याची एकदा माहिती मिळाली तुम्हाला तर तुम्हाला पण कळेल की नेमकी कसं उपचार घ्यायचं, काय करायचं.
आमदार साहेब एक आता समजा
आणि राहिला आत्ताचा विषय, आत्ता मी ते अधिकारी तिथे लगेच पाठवले, कोणालाही पैशाची डिमांड करायची नाही, उपचाराला लगेच सुरुवात करा.
नाही
आणि उपचाराला सुरुवात केल्यानंतर ज्यांच्या पेशंटला जर उच्च अतिउच्च उपचाराची जर गरज असेल तर त्यांना कुठल्या स्कीम्समध्ये बसवून त्यांना काय काय हेल्प करता येईल तसे ते प्लॅनिंग करायला आता तिथे गेलेले आहेत, म्हणजे जेणेकरून डॉक्टरही अधिकचे पैसे घेणार नाही किंवा तुम्हालाही अधिकचे किंवा पैसे द्यावे लागणार नाही, अशा प्रकारचे ते अधिकारी तिथे सूचना करायला गेले आणि मी पण थोड्या वेळाने
रोड ऍक्सिडेंट झाला आता पाठीमागे, जे आता बाबा गेले बांबेरी बाबा, आता ह्या ऍक्सिडेंटमध्ये.
त्याच्या आधी दीड महिन्यापूर्वी त्यांचा मुलगा ॲक्सिडेंटमध्ये गेला. आता इथं बेल्ह्यात रोड ॲक्सिडेंट झाला. ज्यावेळेस एखादा रोड ॲक्सिडेंट झाला तर जे हे पोलीस प्रशासन आहे, ज्यावेळेस तिथं गेलं पंचनामा करायला, तो होऊन गाडीवर चढला किंवा काय ते काही असो, बिचारा रोड ॲक्सिडेंटमध्ये गेलाय, त्याच्या कुटुंबाचं मागं काय आहे थोडंसं पंचनामा करताना त्यांनी कुटुंबाशी थोडंसं समजून घेत. काय होतं, लोक दुःखी असतात त्यावेळेस पंचनाम्याला कोणी नसते, भावनेच्या भरात कोणी दुसरंही बोलून जातं, परंतु त्या कुटुंबावर जो प्रसंग आहे त्याचा पंचनामा व्यवस्थित केला पाहिजे. किंवा पोलिसांनी त्या कुटुंबातल्या लोकांसमोर की
पोलिसांनी ना
साहेब आमची तीच म्हणजे अ,
आपुलकीनं दोन शब्द आपुलकीनं बोललं पाहिजे,
बोलले पाहिजे.
विनंती तीच आहे का आपल्याला डिपार्टमेंट एवढं जवळ असून तीन किलोमीटरवरती आहे, त्यांनी
ते तर केलं पाहिजे ना.
तुम्ही ठाकरवाडीत
आणि एक तासानंतर
काही झालं तर
राहिलाय का?
नाही, आम्ही सगळे आदिवासीच आहे आता सध्या, गुळुंचवाडी गावच आमचा आदिवासी, आम्ही सगळे गोळे म्हणतात.
नाही ते ताई इथंच राहतात. हा, म्हणजे आम्ही सगळे मिळून एकच, आपण एक गाव म्हणतो तसं एक कुटुंब म्हणून आम्ही वाडी राहतो. जसं काय आता तुम्ही कसं, हा बरोबर, तिथंच आमचं घर आहे.
तुमच्या वाडीवर आता हे केलं ना, पूल केला, रस्ता केला, पाण्याची टाकी केली.
हा, म्हणून
आता
पण आता हे जे पोलीस प्रशासन आज तुम्ही
साहेब आमचं एवढंच आहे का जो
मी
सगळं एक
हवे
ते मी मी त्याची
तासानंतर ते येत असतील तर काय उपयोग आहे? आणि आल्यावरही बी ते म्हणतात पहिले आम्हाला गाड्या आमच्या ताब्यात द्या, तिथं नेलं पंचनामा. अहो माणसं मरून पडले तिथं, माणसं मृत्युमुखी पडलेत, आम्ही प्रायव्हेट गाड्यांनी नेलेत आणि यांना या मोडक्या गाड्यांचं करायचंय का?
मी बोलतो त्या पोलिसांशी.
यांना का भंगारात द्यायचेत का त्या गाड्या आता तिथं नेऊन?
ते जर पंचनामा करण्यासाठी हे गाड्या जर पंचनामाला पहिल्या समोर करतात आणि जे अं, पडलेत समजा मयत पडलेत किंवा ऍक्सिडेंट झालेत ते माणसं इथं समोर पडलेत म्हटलं, हा पहिली मदत माणसं, हा तुम्ही नंतर ते
पहिली मदत माणसांना झाली पाहिजे, नंतर त्या गाड्या घोड्याचं बघा. मी
त्यांचं म्हणणं का गाड्या
बघा.
बोलतो जरा त्यांचं.
आम्हाला इथून नेऊ द्या ना, आम्हाला मग पंचनामा करायचा म्हणजे तिथं दवाखान्यात आम्हाला उपचार इथं करायला.
हा, आणि समजा साहेब आमदार साहेब आमचं एक म्हणणं आहे का एवढा जो हवे नगर तो पुन्हा कल्याण तो हवे जो आहे समजा आपला कल्याण ते नगर किंवा पुन्हा ते नाशिक, हा हायवे इतका जवळ असून आम्हाला या गाड्या सगळ्या जातात. आपण कुठं टोल फाडतोय, हे फाडतोय, प्रत्येक जण आपल्याला काय म्हणतात तुम्ही पहिला टोल भरा मग नंतर पुढे जा. आपण ते सगळं करताना जर इथं एक सुद्धा बस थांबत नसेल, पेशंट सुद्धा घेऊन जायला बस थांबत नाही.
स्टॉपच नाही. आमच्या शाळेचे पोरं पायी पायी जातात आता ह्या रोड.
आपल्याला एका मुलाला सोडायचं तर बेल्याला जायचं, आळे फाट्यावर जायचं किंवा बेल्यात जायचं तेव्हा ते मूल आळे फाट्याला जाते. तर इथं एवढा हायवे असून काय फायदा आहे, एक बस थांबत नाही इथं.
आर एन टी नाही सांगायला, आर एन टी कुठे?
मग बाकी हा हा आणि बाकीच्या इतक्या गाड्या जातात, एवढे ऍक्सिडेंट होतात, एवढं सगळं.
महामंडळ एक एस टी थांबत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
मग तुम्ही सांगा जे हायवेचे मेन आहेत साहेब, हायवेचे मेन साहेब आहेत त्यांना गाड्या न्यायला हवे आहे आणि आपल्यासाठी बस सरकारी किंवा शासनाची काहीच असं म्हणजे मदत नाही का?
लोकांना रस्ता क्रॉस करता येत नाही आणि जायला गाडी नाही, जायचं कसं?
हे आम्हाला म्हणजे काहीतरी मदत पाहिजे. आणि जे आमचे सगळं काही आता
R N T R N T madam.
आमच्या मुलांसाठी किंवा पेशंटसाठी बसची काहीतरी व्यवस्था झाली पाहिजे.
देव ते ठीक आहे. मी त्याचे पण आता आम्ही एक जॉईंट मिटिंग घेणार आहे हायवेची.
नाही.
आता हे लांब पल्ल्याच्या गाड्या आहेत ना, छोट्या गावात अशी सारखं थांबणार नाही, पण ह्या तुमच्या गावातल्या लोकांना ने आण करण्यासाठी छोटेसे
सकाळी सकाळी आणि संध्याकाळी थांबल्या पाहिजे.
शाळेच्या टायमाला तरी मुलांना पाहिजे.
नाही आमचं कसं आहे, हो हो हा
शाळेच्या टायमिंगला किंवा तुमच्या दोन टायमाला बस तुमच्या गावात येईल अशा प्रकारचं नियोजन आम्ही करतो
हो, संध्याकाळी साडेपाच किंवा सकाळी साडेनऊ दहा असं काहीतरी मुलांची व्यवस्था झाली ना.
करतो. हे जे शॉर्ट गाड्या आहेत ना आपल्या आण्याच्या किंवा या तुमच्याकडे गावाकडे थांबतील हे करतो.
हा हा.
मी निघू तरी आणं नळवणं सगळे बंदच झालेले.
करतो.
चाललेत पुढं.
हे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.